करकंब पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार यांच्यावर दोनपेक्षा जास्त दखलपात्र गुन्हे आहेत. त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्यांच्यात फरक पडत नसल्याने सत्तावीस गावांतून टॉप टेन गुंडांची यादी बनवून त्यांना दोन वर्षासाठी हद्दपार करण्यासाठी उपविभागीय दंडाधिकारी पंढरपूर यांच्याकडे पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर यांच्यामार्फत प्रस्ताव पाठवण्यात आले होते. करकंब पोलिसांनी पाठविलेल्या प्रस्तावातील पेहे येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार बिभीषण उर्फ बिभ्या बाळू बंडगर व मारुती प्रल्हाद मारकड, राहणार बादलकोट, यांना उपविभागीय दंडाधिकारी सचिन इथापे यांनी दोन वर्षासाठी सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. ही कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय दंडाधिकारी सचिन इथापे यांच्या आदेशान्वये सागर कुंजीर शेंडगे, आर आर जाधव, बालाजी घोळवे, अभिजित कांबळे भोसले, दया हजारे, दीपक लेंगरे यांनी केली आहे.